जयंत पाटील साहेब, ग्रामीण भागात आम्ही लोकसभेचा प्रचार करत असताना कांद्याच्या पिकाविषयी बोलत होतो, आपण कपाशीच्या पिकाविषयी बोलतो, सोयाबीनच्या पिकाविषयी बोलतो, पण पिंपरी-चिंचवड शहरात मला पत्रकार बांधवांनी सांगितलं की काही मोजके लोक वेगवेगळी पिकं घेतात. आजकाल SRAचं पीक घेतलं जातंय, STPचं पीक घेतलं जातंय, टक्केवारीचं पीक घेतलं जातंय, कॉन्ट्रॅक्टचं पीक घेतलं जातंय. म्हणजे एकीकडे इंद्रायणी माई फेसाळली, STPच्या प्लांटची शहानिशा झाली पाहिजे असं म्हटलं जातं आणि त्यावेळी एकाच कंपनीला 90% STPची कामं कशी जातात हा शहराला मोठा प्रश्न पडतो. मग SRAचं पीक घेत असताना कोण कोणाच्या हातात हात घालून ते पीक कापत राहतं, त्यामध्ये खरे हकदार किती राहतात आणि बोगस हकदार किती राहतात हा प्रश्न निर्माण होतो. त्याला कोणाचा वरद हस्त आहे हा प्रश्न निर्माण होतो.